Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस माजी आमदार अमरसिंह पंडित, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश हत्ते, ग्रामपंचायत सरपंच मीना विष्णू हत्ते, ग्राम उपसरपंच अक्रम सौदागर, गणपत नाटकर, श्यामकुंड, विष्णू हत्ते, दादाराव रोकडे, डॉक्टर सुरेश गांधले, मदन करडे, आनंद डोंगरे, अरुण डोंगरे, अशोक आठवले, माऊली डोंगरे, बापू आप्पा सेटे असे असंख्य भीमसैनिक व सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केलं, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय डोंगरे यांनी व्यक्त केलं. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधीले यांनी दिली.
धम्मपीठावर इथं उपस्थित असणारे या भागाचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य ॲडव्होकेट सुरेशरावजी हत्ते, प्रथमतः एकशे चौतीसव्या जयंती निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं अगदी मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर दोन दिवसापूर्वी झालेल्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व सर्व उपस्थितांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो. काळ कसा बदलत चाललेला आहे आपल्याला महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं हे पाहायला मिळेल. माझ्या अगोदर ती मुलगी जी काही बोलली, मी प्रत्येक शब्दावर लक्ष देत होतो. शब्द उच्चार आणि एका मुस्लिम कुटुंबातली मुलगी इतकी धाडसानं एका व्यासपीठावर येते आणि बोलते, हे खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. आपण या थोर पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्याच्या संदर्भातलं प्रामाणिक आणि स्पष्ट मत हेच आहे की यांचा आचार विचार पुढच्या पिढीला आपण या निमित्तानं हस्तांतर करत असतो. उद्या पन्नास वर्षाच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं भारताला, आज जवळपास आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले.
आणि उद्या पंचवीस वर्ष झाल्यानंतर शंभर वर्ष शतक पूर्ण करत असताना या पुढच्या पिढीनं विचारता कामा नाही की हे कोण आहेत आणि कशामुळे तुम्ही बोलायला लागलात म्हणून. हे विचार ग्रामीण भागात पोहोचले पाहिजेत. हे विचार पुढच्या पिढीला आपण हस्तांतर करतोय. मी म्हणतो काळ बदलत चाललेला आहे. विजयने सांगितलं की आता कुणीतरी सोशल मीडियावर मागं लिहिलं होतं, थोर पुरुषांचे विचार नाचून कळत नाहीत तर वाचून कळतात म्हणले. आणि खरं आहे, थोर पुरुषांचे विचार हे नाचून नाही कळणार, ते वाचून कळतील. हे अगदी तंतोतंत खरं आहे. अलीकडच्या काळात ह्या पिढीला कळायला लागलेले ही एक वास्तवता. संध्याकाळचा धिंगाणा आम्ही बंद केला डीजे वरचा. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं डीजे लावायचा आणि रात्रभर पिऊन धिंगाणा करायचा, हे कुठं न पचणारी गोष्ट आहे. तुम्हाला ना आम्हाला विचारवंतांना, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य वाचलंय त्याला हे पटणारं नाहीये. परंतु बहुमत नाचण्याच्या बाजूने आहे. परंतु अलीकडच्या काळात ही तरुण पिढी समजून सांगण्यात यशस्वी व्हायला लागलेली आहे की नाही, हे नाचून नाही तर वाचून कळल आणि वाचल्याशिवाय भविष्य नाहीये, भवितव्य नाहीये. हे आजच्या या तरुण पिढीला उमजायला लागलेलं आहे, समजायला लागलेलं आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रो. वाचल्याशिवाय पुढे जाऊ शकणार नाहीत आणि वाचल्याशिवाय तो पीडित दुर्लक्षित समाज हा पुढे येऊ शकणार नाही. हे एक कटू सत्य आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं आज तलवाड्यात जे घडतंय ते तालुक्याला घडावं, तालुक्याला जे घडतंय ते ग्रामीण भागात घडावं, एवढीच एक माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. इथं विजयने सांगितलं की मला कुठेतरी जायची गडबड आहे. ती गडबड नाहीये, तशी गडबड नाहीये. पण आज पहिल्यांदा असं झालेलं आहे की जयंतीच्या निमित्तानं लग्न जास्त आलेत आज, आणि इतके कमालीचे लग्न आलेले. आज जवळपास चौदा लग्न आहेत. तीन ठिकाणी जयंतींना जायचंय. मी मी विजय एका व्यासपीठावर जाण्याच्या ऐवजी त्याला म्हणलं गेवराईची जयंती तू कर, इथलची मी करतो, नंतर तू इथं ये, मी तिथं गेवराईला जातो. आणि नंतर मला एक अजून दोन तीन ठिकाणी जायचंय, सगळ्या ठिकाणी एक पाच पाच दहा दहा मिनिटं हजेरी लावं, म्हणून मी इथं फक्त आज वेळेवर आलेलो आहे. एरवी सुद्धा वेळेवर येतो. दहाचा वेळ होता, आप्पा म्हणले, वकील साहेब म्हणले, चार पाच जण हेही म्हणले, हाजी साहेब की तुम्ही बिफोर टाइम आले. कार्यक्रम बरोबर दहाला सुरू झाला. आणि सगळ्यांनी ही सवय लावली पाहिजे. थोर पुरुषांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं तुमचा झेंडावंदन जो वेळ ठरलेला आहे, कुणी येऊ न येऊ तो झेंडावंदन झाला पाहिजे. प्रमुख पाहुणा येऊ नये या विचाराच्या पलीकडचं नाहीये कोणी. हे कार्यक्रम थोर पुरुषांचे हे निश्चितरित्या वेळेवर झाले पाहिजे. हे बंधनं पाळायचं शिका. आपलं बाकी चाललेलंच आहे. परत लावलं तुमचे आभार. अनेक वेळेस पाहतो अकरा बाराचं लग्न मुश्किलीने.
या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादीचे आदरणीय माजी आमदार महर्षी पंडित भैयासाहेब, या गावचे आदरणीय आंबेडकर यांनी घटनेची स्थापन करून सर्वसामान्याला न्याय द्यायचं काम केलं. या ठिकाणी एवढंच सांगायचंय, डॉक्टर बाबासाहेबांनी.
तस ती राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली? राज्य सरकार केंद्रीय सरकारच्या हाताखाली. केंद्रीय सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्रीय सरकार संसदच्या हाताखाली. संसद कोणाच्या हाताखाली? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. आणि मलाच नाही तर अख्ख्या जगाला दिसतंय, आणि मलाच नाही तर अख्ख्या जगाला दिसतंय. त्या मूर्तीकडे जरा नीट निरखून बघा, संविधान कोणाच्या हातात आहे? अरे संविधान तर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे. अरे संविधान तर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे. जगाला सर्वप्रथम शांती आणि क्रांतीचे संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मताच्या मनगटाने धैर्याच्या धुंदीने स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, जुलमी या जातीवादाच्या विरुद्धात दंड ठोकून बने व व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे लोककल्याणकारी राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, जुलमी या जातीवादाच्या विरुद्धात दंड ठोकून बंड पुकारणारे महामानव, चतुर्मेव व्यवस्थाचा राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, माता अहिल्याई, माता सावित्री या सर्व महापुरुषांना व महामातांना विनम्र अभिवादन. कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले मेरे भीम थे. कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले मेरे भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे. मित्रांनो, ज्यावेळच्या भूमीमध्ये धर्म आणि धर्माचा मुकुट एक होऊ लागला होता, पाप आणि पुण्याच्या व्यापारीकरण चालू होतं. अनेक वर्षापासून चतुर्वर्ण व्यवस्थेपासून समाज परिपूर्ण दबलेला होता. चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या. माणसापेक्षा दगड धोंड्याला किंमत जास्त आली होती. नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला, नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनातल्या पंक्तीला भलतंच वाढलं होतं.
सामान्य माणसाच्या अस्पृश्याला अंगाला कोडं आली होती. त्यांना खायला भाकरी नव्हत्या, प्यायला पाणी नव्हतं आणि चालायला रस्ता मिळत नव्हता. इथल्या सामान्य माणसाची अशी परिस्थिती असताना इथल्या लोकांच्या अव्यथा, अववेदना आणि अश्रूची.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.